नमस्कार. akole मतदारसंघाला जवळजवळ अठराशे ते एकोणावीसशे कोटीच्या दरम्यानचा निधी जेव्हा येतोय तर त्याबरोबर akole शहरासाठी किती निधी येतोय हे पण महत्वाचं आहे. तर याच्या आधी मी सतरा कोटी रुपये akole शहराला दिले होते. त्याच्यानंतर आता पंधरा कोटी रुपये आज akole शहराला जो अगस्ती कारखाना रोड आहे त्याला दहा कोटी रुपये आणि जो तहसीलचा रोड आहे त्याला पाच कोटी रुपये असे पंधरा कोटी रुपये दिले गेलेले आहेत. आणि आपलं अगस्ती देवस्थान संपूर्ण अकोलेकरांचं, akole तालुक्यातील जनतेचं किंवा आपल्या महाराष्ट्राचं श्रद्धास्थान अगस्ती देवस्थान, तिथं मी तीन कोटी रुपये दिलेले आहेत. त्याचबरोबर त्याच्या आधी तहसील कार्यालयाला निधी दिलाय जवळजवळ चार कोटीचा आणि बाजारतळाला जो निधी दिलाय तो जवळजवळ चार पाच कोटीचा निधी दिलाय. akole स्मशानासाठी कोटभर रुपयाचा, कोट दीड कोटी रुपयाचा निधी दिलाय. म्हणजे आतापर्यंत जवळजवळ आपलं akole शहर माझ्या अंदाजे चाळीस पंचेचाळीस कोटीच्या पुढे निघून गेलेला आहे. एवढा सगळा निधी akole शहराला पण दिला, त्याचबरोबर तालुक्याला पण खूप मोठा निधी दिला, मतदारसंघाला मोठा निधी दिला. हे सगळं मी आदरणीय अजितदादा पवार साहेबांमुळे करू शकलो. मनापासून महायुती सरकारचं आणि आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचा आभार मानतो. धन्यवाद. नमस्कार. akole मतदारसंघाला जवळजवळ अठराशे ते एकोणावीसशे कोटीच्या दरम्यानचा निधी जेव्हा येतोय तर त्याबरोबर akole शहरासाठी किती निधी येतोय हे पण महत्वाचं आहे. तर याच्या आधी मी सतरा कोटी रुपये akole शहराला दिले होते. त्याच्यानंतर आता पंधरा कोटी रुपये आज akole शहराला जो अगस्ती कारखाना रोड आहे त्याला दहा कोटी रुपये आणि जो तहसीलचा रोड आहे त्याला पाच कोटी रुपये असे पंधरा कोटी रुपये दिले गेलेले आहेत. आणि आपलं अगस्ती देवस्थान संपूर्ण अकोलेकरांचं, akole तालुक्यातील जनतेचं किंवा आपल्या महाराष्ट्राचं श्रद्धास्थान अगस्ती देवस्थान, तिथं मी तीन कोटी रुपये दिलेले आहेत. त्याचबरोबर त्याच्या आधी तहसील कार्यालयाला निधी दिलाय जवळजवळ चार कोटीचा आणि बाजारतळाला जो निधी दिलाय तो जवळजवळ चार पाच कोटीचा निधी दिलाय. akole स्मशानासाठी कोटभर रुपयाचा, कोट दीड कोटी रुपयाचा निधी दिलाय. म्हणजे आतापर्यंत जवळजवळ आपलं akole शहर माझ्या अंदाजे चाळीस पंचेचाळीस कोटीच्या पुढे निघून गेलेला आहे. एवढा सगळा निधी akole शहराला पण दिला, त्याचबरोबर तालुक्याला पण खूप मोठा निधी दिला, मतदारसंघाला मोठा निधी दिला. हे सगळं मी आदरणीय अजितदादा पवार साहेबांमुळे करू शकलो. मनापासून महायुती सरकारचं आणि आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचा आभार मानतो. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.